जय शिवराय सर्वांना आणि स्वागत पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्यासाठी शेत जमिनीचा प्लॉट घेऊन आलो आहे. तर चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सदर शेत जमीन ही इगतपुरी तालुका, नांदगाव बुद्रुक शिवार या ठिकाणी असून दारणा डॅम टच आणि संपूर्ण व्ह्यू असलेली तीन एकर जागा विक्रीस आहे. जागेपर्यंत डायरेक्ट पाणी असून या जागेला बाराही महिने पाण्याचा व्ह्यू राहील. जागा ही प्रॉपर शेतकऱ्यांची असून या जागेचा रेट मार्केटपेक्षा भरपूर प्रमाणात कमी आहे. या जागेच्या आजूबाजूचा परिसरात भरपूर प्रमाणात डेव्हलपमेंट झालेले आहे. ही जागा रिसॉर्ट, हॉटेल, फार्म हाऊस तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय योग्य आणि उत्तम पर्याय आहे. मुंबई नाशिक हायवे पासून फक्त दस किलोमीटरच्या अंतरावर, नाशिक पासून फक्त तीस किलोमीटरच्या अंतरावर, तसेच इगतपुरी तालुका समृद्धी महामार्ग भरवीर खुर्द इंटरचेंज पासून बारा किलोमीटरच्या अंतरावर. अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी कृपया संपर्क करा. धन्यवाद.